मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर आज आहे अष्टमी आणि आज अष्टमी असल्यामुळे आज स्वयंपाक पण बनवायचा आहे. छान खीर वगैरे बनवणार आहे. आता तर माझा उपवास आहे, आईचा सुद्धा उपवास आहे. संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे आणि दिवसभर बरीचशी कामं आहेत मला आज, म्हणजे जसं की बाळांना बघणं आणि ते सगळं मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. आज बरेच दिवस झाले मला तुम्हाला माझा पूर्ण दिवसभरातला जो रुटीन आहे तो शेअर करायचा होता, पण मला वेळच मिळत नव्हता. तुम्ही पण समजू शकता, दोन बाळं असल्यावर मॅनेज करणं पॉसिबलच होत नाही. बट आज मी ठरवलं होतं काहीही झालं तरी आज तुमच्याशी माझं दिवसभरातलं डेली रुटीन शेअर करायचं. ठरवलं होतं असं की करायचं आहे करायचं आहे, बट पॉसिबल होत नव्हतं, वेळ मिळत नव्हता. तर आज दिवसभरात मी काय काय करणार आहे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आज उपवास आहे आणि आज मला साबुदाणाची खिचडी खायची अजिबात इच्छा नाहीये, त्याच्यामुळे मी आज मस्त गरमागरम भगर करणार आहे. आज वातावरण तुम्ही बघू शकता, पाऊस नाही आहे, छान ऊन पडलेलं आहे. तर चला मग आपण बघूया आज दिवसभरात मी काय काय करते, तुम्हाला दाखवणारच आहे. आता सध्या दोघंही झोपलेले आहेत, त्याच्यामुळे मी माझी जी कामं आहेत जसं की पूजा वगैरे मला करायची आहे, मी सगळं माझं आवरून घेतलेलं आहे, आधीच आंघोळ वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. मला आधी पूजा करायची आहे, त्यानंतर मी जेवणाचं बघणार आहे. तसं तर दोघंही ऑफिसला गेल्यामुळे स्वयंपाक सकाळीच करून घेतलेला आहे. बाबांना उपवास नसल्यामुळे बाबांचं जे जेवण आहे ते सकाळीच बनवून घेतलेलं आहे. आता राहिली आई आणि मी, तर माझं उपवासाचं आणि आईचं मी बनवणार आहे, ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला मग.
आणि कसलं काय, दोघंही जण झोपेतून उठले, त्यामुळे मग माझे सगळे कामं राहून गेले. त्यांना घेतलं आणि मग बेडरूम सगळे आवरून घेतले, कारण तो मेसी असलेला बेडरूम आणि पसारा असलेला मला अजिबात आवडत नाही. तर सगळ्यात आधी बेडरूम आवरून घेतला आणि लगेच उठल्या उठल्या त्यांना जेवायला देणं पण बेटर वाटत नाही, थोडा वेळ त्यांना नॉर्मल व्हायलाही वेळ लागतो. तर ते खेळत होते दोघं जण. तर इथे बाळांचा जो फॉर्म्युला मिल्कचा डब्बा होता तो मी ऑनलाईन ऑर्डर केलेला होता, तर तो आला होता, तर तोच मी आता इथे डब्यामध्ये भरून ठेवत आहे.
त्यानंतर इथे बाळाचं जेवण रेडी झालेलं आहे. त्याला मी नॉर्मल करते आहे, गरम असल्यामुळे थंड करते आहे. कसं रात्रभरात ते झोपतात तर भूकही लागून जाते त्यांना. तर ते थंड होते तोवर म्हटलं चला आपण थोडं पसारा जो झालेला होता तो सगळं आवरून घेतला. कसं ते उठल्यावरच बेडरूम आवरून घेतलेली परवडते, नाहीतर मग ते दिवसभर तसंच राहून जातं. त्याच्यामुळे मी ते बाळं खेळत असले की मी सगळं आवरून घेते, क्लीन करून घेते, त्याच्यानंतर मग बाकीची कामं करते. कारण बाकी ते उठल्यानंतर त्यांच्याच मागे राहावं लागतं, त्यांची आंघोळ, त्यांचं जेवण, शी शू सगळंच असतं बाळांचं. आता ज्यांना बेबीज आहे त्यांना तर माहीतच असेल काय असतं. दिवसही कमी पडतो, दिवस कुठे निघून जातो कळतही नाही. तर ते उठल्यावरच मी सगळं आवरून घेते लगेच. दिवसभर मग ते तसं पडून राहिलेलंही चांगलं वाटत नाही आपल्याला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets Untold, carrying
तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, बेडरूम पण क्लीन झालेली आहे, फ्रेश वाटतंय. आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. आता मला बनवायचं आहे भगर बनवायची आहे. आणि मी इथे पोटॅटोचे जे French fries असतात, आता हॉटेलसारखे तर नाही बनत, बट एकदम कमी तेलामध्ये मी शालो फ्राय करणार आहे. तर बस त्याचीच तयारी मी आता इथे करते आहे. आणि साबुदाण्याची खीरसुद्धा बनवायची आहे. आणि साबुदाणा खिचडी खायची तर इच्छा अजिबातच नाही, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. आणि खरंच बेबी झाल्यानंतर तर सगळं आयुष्यच बदलून जातं ना बाईचं, म्हणजे स्वतःचं काही राहतच नाही. फक्त आणि फक्त आपण आपल्या बाळासाठी करत असतो आणि त्याच्या खुशीमध्ये, त्याच्या हॅपीनेसमध्ये आपली हॅपीनेस असते आणि ते फिलिंग्जही वेगळीच असते, तो आनंदही खरंच वेगळाच असतो. आणि आता तर माझं तर असं झालेलं आहे, दोन बेबी असल्यामुळे ना मला अजिबातच वेळ मिळत नाहीये, बट मी वेळातला वेळ काढून शूट करते आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवते, म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते की माझी डेली लाईफस्टाईल मी कशी मॅनेज करते. तरी बऱ्याच दिवसाचं माझं सुरू होतं, लॉंग व्हिडिओ बनवायचा आहे आणि तुम्हाला दाखवायचा आहे, बट वेळच मिळत नव्हता. तर आज पॉसिबल झाला तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया, कारण कसं ते बाळं मम्मी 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 करतात, त्याच्यामुळे मला शूट करायला अजिबात वेळ. तर इथे एका साईडला मी जे French fries तुम्हाला बोलली होती ते शॅलो फ्राय करायला ठेवून दिलेले आहेत आणि एका साईडला मी भगर बनवते आहे, कारण मलाही भूक लागलेली आहे. जवळपास दुपारचे 2:30 झाले असतील. बराच वेळ होतो, पूर्ण दिवस याच्यातच निघून जातो माझा. आणि त्याच्यानंतर 4-5 वाजता ते झोपतात आणि मग बाकीचेही कामं असतात. ते झोपल्यानंतर मला शूट करायचा असतो, त्याच्यानंतर मला एडिटिंग करायची असते, शॉर्ट व्हिडिओज बनवायचे असतात.
तर असं सगळं चाललेलं असतं. त्याच्यानंतर मला भूक लागल्यामुळे मी सगळं झाल्यानंतर मी बनवून घेतली. ही इथे मी भगर बनवली आहे आणि इथे French fries आणि साबुदाणा खीर. साबुदाणा खीरची रेसिपी काही मी तुमच्याशी शेअर केली नाही, कारण मला शूट करता नाही आला बेबीमुळे. त्याच्यानंतर माझं खाऊन झालं. त्याच्यानंतर मी किचनमध्ये होते तेव्हाच दोघांना आईने जेवण भरवलेलं, तर ते टेन्शन मला एक नव्हतं. आणि दोघांची आंघोळ मला करायची होती, तर दोघांची आंघोळ वगैरे मी करून दिली आणि ते दोघंही खेळत आहेत हॉलमध्ये आणि मी ते कपड्यांच्या घड्या वगैरे करून घेते आहे. आणि तसंही माझी सासू खूप म्हणजे खूप चांगली आहे, मला खूप त्यांचा खूप आधार आहे. अजिबात मला काही करू देत नाही. स्वयंपाक वगैरे तर त्याच करतात, फक्त बेबींकडे लक्ष ठेवणं इतकंच मला करावं लागतं. म्हणजे बाकीचीही कामं असतात, बट स्वयंपाकाचं इतकं टेन्शन मला नाही आहे. त्याच्यामुळे त्या आहेत तर मला खूप आधार आहे. आज तर मी इतकं शूट करू शकले आणि मी तुम्हाला बोललेली की अष्टमीचा स्वयंपाक वगैरे बनवताना मी तुम्हाला शूट दाखवेन, पण मला नाही पॉसिबल झालं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी नक्की माझं इव्हिनिंग रुटीन जे डिटेलमध्ये आहे ते शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तो आज तर माझं इव्हिनिंगचं रुटीन पॉसिबल झालेलं नाही. बस इथे खीर बनलेली आहे तेवढंच तुमच्याशी शेअर करते आहे. बाकीचं तर मी तुमच्याशी शेअर करू शकत नाही, कारण मी शूटच केलेला नव्हता. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि चलो बाय.